पिंपर्डे ग्रामपंचायत मार्फत 60 लाभार्थ्यांना घरकुल आदेश वाटप. नमस्कार. पुणे येथे आयोजित राज्यस्तरीय कार्यक्रमाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व संबंधित मंत्रीच्या उपस्थितीत संपूर्ण राज्यात 20 लाख लाभार्थींना मंजुरी पत्र आणि 10 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला. त्या अनुषंगाने शहादा तालुक्यातील पिंपर्डे ग्रामपंचायत मार्फत गावात लाभार्थींना घरकुल आदेशपत्रक वाटप करण्यात आले. सर्वप्रथम लाभार्थीचे स्वागत करण्यात आले. नंतर घरकुलविषयी पिंपर्डे येथील ग्रामसेवक यांनी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत घरकुलविषयी सखोल माहिती दिली असता त्यात पहिला हप्ता मंजुरीच्या 15,000 रुपये, दुसरा हप्ता जोता पातळीचे 70,000 रुपये, तिसरा हप्ता सजा पातळीचे 30,000 रुपये व चौथा हप्ता घरकुल पूर्ण झाल्यानंतर 5,000 रुपये मिळतील. तर ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत 90 दिवस मनुष्य दिन कामाचे 26,730 रुपये मिळतील. तसेच स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय पूर्ण केल्यास 12,000 रुपये अनुदान मिळेल. अशी एकूण अनुदान 1,58,730 रुपये असणार आहे. तसेच घरकुलाचे बांधकाम किमान 25 चौरस मीटर चटई क्षेत्रफळामध्ये विविध वेळेस करणे बंधनकारक राहणार आहे. उपस्थित लाभार्थ्यांना प्रशिक्षण देण्यात आले. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाचे प्रभाग समन्वयक हर्षल पाटील यांनी घरकुलविषयी मार्गदर्शन केल्यानंतर 20 लाख घरकुल वाटप राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रशिक्षण सर्व लाभार्थींसोबत गावकऱ्यांनी बघितले. त्यानंतर आलेल्या मान्यवर तसेच सरपंच, उपसरपंच याच्या हस्ते 60 लाभार्थ्यांना घरकुल मंजुरीचे आदेश वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचा समारोप उपसरपंच घनश्याम मराठे यांनी केले. मंजुरी आदेश व पहिला हप्ता वितरित झाल्याने घरकुल लाभार्थ्यांनी शासनाचे आभार मानत समाधान व्यक्त केले. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
माझे नाव राजाराम शंभू पटेल. मी बऱ्याच वर्षापासून घरकुलासाठी हे करत होतो. तर आज मला घरकुलाच्या हे लेटर दिलं त्यांनी आणि माझ्या खात्यावर 15,000सुद्धा पडले आणि त्यामार्फत मी मोदी साहेबांचेही आणि देवेंद्र फडणवीसचेही आणि आमदाराचेही राजेश पाडवीचेही आभार मानतो की आम्हाला याच्या घरकुलचा लाभ मिळाला बुवा. असंच आम्हाला काही ना काही लाभ मिळत राहो अशी आमची इच्छा आहे.
माझे नाव रावसाहेब श्रीराम माळी. मला खूप वर्षापासून घरकुलाचा लाभ मिळाला नाही. आता आज मला घरकुलाचा आदेश मिळाला आणि आज माझ्या खात्यात 15,000 रुपये प्राप्त झाले. मी मोदी साहेबांचा खूप आभारी आहे.